माझ्याला शेअर कर. चला, नमस्कार. आज आपल्याला ही गाडी दिसतीये. ही गाडी तुम्हाला आठवत असेल कदाचित, L N T finance. L N T फायनान्समध्ये ह्या मावशी आहेत, रंजना रणसिंग, रंजना रणसिंग म्हणून या मावशी आहेत.
रणसिंग रणसिंग.
यांच्या मुलाला यांनी गाडी तुम्हीच घेऊन दिली.
हा, मीच कोण.
हप्ते कोण फेडत होते?
मीच फेडते.
ह्यांनी यांच्या मुलाला चौतीस महिन्यापूर्वी गाडी घेऊन दिली आणि ही चौतीस महिन्यापूर्वी घेतलेली गाडी छत्तीस हप्ते टोटल या गाडीचे होते आणि फक्त यांच्याकडून चार हप्ते राहिले होते शिल्लक. बत्तीस हप्ते पूर्णपणे या मावशीनी स्वतः. तुम्ही काय काम करता?
घरकाम.
हे घरकामं करतात, धुण्या भांड्याची कामं करतात आणि यांनी स्वतः ह्या सगळा गाडी मुलाची हौस पूर्ण केली, मुलाला गाडी घेऊन दिली आणि छत्तीस हप्ते गाडीचे म्हणजे तीन वर्षाचं लोन या गाडीवरती घेतलं होतं. आणि या मावशीनी काम करून म्हणजे लोकांची धुनी भांडी करून छत्तीस हप्त्यांमधले बत्तीस हप्ते क्लिअर केले आणि अवघे चार हप्ते राहिलेले असताना दोन हप्ते यांच्याकडून थकले, म्हणून एल अँड टी कंपनीने फायनान्सने ही गाडी ओढून नेली. गाडी ओढून नेली. मावशी चार वेळा तिथे गेल्या, परंतु पंधरा वीस एकवीस दिवस मला वाटतं मी जे काही या गाडीमध्ये पाहिलं होतं, एकवीस दिवसाच्या आतमध्ये ही गाडी विकून टाकली त्यांनी. आणि ह्या अनेकदा त्याच्यानंतर न गेल्या, महिनाभर त्यांच्याकडे चकरा मारत होत्या त्या कंपनीकडं, परंतु कंपनीने कुठल्याही त्यांना अजिबात बसून दिलं नाही, आतमध्ये येऊन दिलं नाही. मग त्या शेवटी जो आपला जनता दरबार चालू होता आचारसंहितेच्या अगोदर, मग त्या जनता दरबारमध्ये मावशी दोन वेळा माझ्याकडे आल्या. आम्ही दोन वेळा कंपनी संघ बोललो, परंतु कंपनीने मला पण नुसतं हो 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 म्हटलं, आम्ही करतो आम्ही करतो. पण त्याच्यानंतर ना या मावशी तिकडे गेल्या तेव्हा कंपनीने यांना परत हाकलून दिलं की नाही, म्हणून मग शेवटी नाईलाज असतो, मला जागेवरती जावं लागलं. आणि मी एल एन टी कंपनीमध्ये मी गेल्यानंतर ना काय झालं ते तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं होतं. आणि त्याच्यानंतर ना आज गेल्या तीन चार दिवसापूर्वी ही गाडी ह्या एल एन टी कंपनीने छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी ही गाडी विकली होती एका डीलरला. म्हणजे ज्यावेळेस ह्या फायनान्स कंपन्या हे अशा प्रकारे ह्या गाड्या ओढून नेतात यांच्याकडनं महिन्याच्या आतमध्ये अशा गाड्यांचा लिलाव होतो आणि मग यांचे ठरलेले डीलर असतात. मग मी ह्या गोष्टी का तुम्हाला सांगतोय, कारण मला याच विषयावरती या शहरामध्ये काम करायचं आहे. कारण या शहरामध्ये अशा फायनान्स कंपन्या आहेत, असे डीलर आहेत की ज्यांच्या सगळ्यांचे एक त्यांची एकमेकांमध्ये अशी सांडगांड असते, त्यांची एकमेकांमध्ये अशी मिलीभगत असते त्यांची. आणि ह्या मिलीभगतमध्ये ओढलेल्या गाड्या महिन्याच्या आतमध्ये हे ह्या फायनान्समधले जे ऑफिसर लोक असतात ह्यांचे या गाड्या विकणाऱ्या डीलरबरोबर यांच्या संबंध असतात आणि ते मग तिथं येऊन रात्री अपरात्री येतात, कुठल्या शोरूमला कुठल्या यार्डमध्ये गाडी ठेवली ती गाडी बघतात आणि ते ठरवतात ही गाडी किती दिवसात विकायची, ती गाडी किती दिवसात विकायची. आता यांच्याकडे पाहिल्यानंतर न विचार करा, तुम्हाला कसं वाटवलं ह्यांना ईमेल मिळाली असेल, यांचा फोन दाखवा तुमचा कसला आहे, आहे का? आता मी फायनान्समध्ये ज्या टायमाला गेलो, आता हा फायनान्समध्ये हा नंबर रजिस्टर्ड आहे तिकडं आहे. आता काय, अहो या मावशीला साधा माझा नंबर काढायचा म्हणलं तो जमत नाही या मोबाईलमधनं. आणि मी कंपनीमध्ये गेल्यानंतर कंपनी म्हणली आम्ही त्यांना मेल केलाय. आता या मेलवाल्या दिसतात, म्हणजे ही जी फसवणूक चालती ना की रात्री गाडी उचलली की फायनान्सवाले त्यांच्या ठरवलेल्या डीलर्सला फोन करतात, त्यांना बोलावतात, त्यांना अशा गाड्या बघायला लावतात, ते लगेच गाडी चॉईस करतात की हा ही गाडी, ही गाडी, ही गाडी, आणि एक महिना होण्याच्या आतमध्ये या गाड्या विकल्या जातात. आणि ह्याच्यामधले ह्याच्यामधले पैसे या कंपन्यांचे जी ठराविक लोक असतात, मग मॅनेजर असतील, सेल्स मॅनेजर असतील, ह्या फायनान्स कंपनीचे यांना याच्यातले हप्ते जातात, ह्याचे पैसे जातात. ह्या सगळ्या गोष्टी मला थांबवायच्या आहेत या शहरामध्ये. ह्यांची चाललेली ही जी काही लफडी आहेत ना, ही सगळी लफडी थांबवायची आहे. त्याच्या गरिबांना न्याय द्यायचा आहे मला. आज Vasant More होता म्हणून यांना ही गाडी मिळाली आहे, नाहीतर आज विचार करा की गाडी विकलेली गाडी मी आज डीलरकडनं किती किलोमीटर, दोनशे किलोमीटर, दोनशे किलोमीटरपर्यंत त्याला सांगितलं की जर का कधी मला वाटतं तू गाडी परत दिली नाही तर याद राख, परत पुण्यात जर कधी सापडला ना गाडी घ्यायला आला तर तुझा बी मी बा मार्केट करेन इथं पुण्यामध्ये. त्यामुळे त्या तिथल्या डीलरने आणि इथल्याने एल एन टीवाल्यांनी सगळ्यांनी मिळून लगेच ही गाडी आज मावशीचे सगळे पैसे आम्ही क्लिअर करून टाकले. मी पैसे दिले त्यांना, सांगितलं चल तुला काय करायचं तर कर, ते पैसे असतील जेवढे लागत असतील त्यातले पैसे मी देतो, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये ती गाडी परत जर नाही मिळाली तुझं ऑफिस फोडल्याशिवाय मी राहणार नाही. आत्तापर्यंत एवढे गुन्हे दाखल झाले, कधी काळजी केली नाही, आता काय काळजी करायची. मला वाटतं की हा Vasant More वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणारी आचारसंहिता संपली की या पुणे शहरामध्ये परत जनता दरबार चालू होणार आणि हा सामान्य नागरिकांसाठी जनता दरबार असाल. त्या जनता दरबार मी आत्ता वारंवार सांगत आलोय की या जनता दरबारमध्ये एक नगरसेवक म्हणून माझी ताकद कमी पडते, म्हणून मला या पुण्याचा खासदार व्हायचंय. मला खऱ्या अर्थानं वंचितांचा खासदार व्हायचंय. हा वंचित हा काय फक्त दलित समाजामध्ये नाही आहे, प्रत्येक समाजामध्ये वंचित आहे. वंचित हा मराठ्यांमध्ये आहे, वंचित मुस्लिमांमध्ये आहे, वंचित माळ्यांमध्ये आहे, वंचित धनगरांमध्ये आहे, ख्रिश्चनांमध्ये आहे, मुस्लिमांमध्ये आहे, प्रत्येक समाजात वंचित आहे. आणि आज ह्या सगळ्या वंचितांची मिळूनच वंचित बहुजन आघाडी झालेली आहे. आणि मला वाटतं की मी खऱ्या अर्थानं मला या शहरामध्ये हा जनता दरबार प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये भरवायचा आहे आणि तो मी भरवणार. आणि मला वाटतं की त्याच माध्यमातून मला या शहरामधील गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्याकरता आजचा लाईव्ह गाडी इथं आली आहे. गाडी मावशीला सांगितलं की गाडी कालच्या आल्यानंतर कालपासून थोडं जरा त्यांचा मुलगा बाहेर गेला होता, पण आज गाडी आली आहे. गाडीची पूजा आम्ही इकडे केली आहे. आता मावशीला मी विनंती करतो की मावशीला काय बोलायचं असेल तर बोलू द्या, तुम्ही बोला.
दादांनी मी दोन वेळा हातीसला आले. दादांनी तिसऱ्यांदा मा इथून कात्रजवरनी शिवाजीनगरपर्यंत आले, स्वतः गाडी घेऊन आले आणि तिथं माझा न्याय मिळवून दिला. त्यांना मतं देऊन निवडून द्यावे.
तुमचा मुलगा आला होता का?
मुलगा नाही आला माझा, मुलगा स्वतःच आला नाही, पण माझंही काम दादांनी केलं.
यांचा याच्यामध्ये बघा, आज सुद्धा आज सुद्धा गाडी मिळून, गाडी कोण वापरतो?
गाडी वापरतो मुलगा,
गाडी घेतली कोणासाठी?
त्याच्यासाठी
आता त्याला दिली कोणाला तुम्ही गाडी परत?
त्याला दिली.
त्याला चार वेळा म्हणलं ऑफिसला चलतो की एकदा पण नाही आला.
तू त्याची बहीण आहे,
हा, एकदा पण नाही आला तो, एकदा सुद्धा. मग आई ह्यांच्या इथं चार पाच वेळा आली, मग नंतर मी तिथं आले तेव्हा ती गाडी सुटली, नाहीतर ही गाडी सुटतच नव्हती. ह्यांनी हा, त्याची बहीण आहे.
तू बहीण आहेस ना त्याची? सकाळपासून त्याला मी किती फोन केले माहिती आहे का तुला?
बरेच फोन केले पण
मी कामावरनी आली, पेट्रोल संपलं, ती पेट्रोल टाकलं गा ह्याच्यावर गेले मी पेट्रोल पंपावर, तिथून आली.
मग तिथपर्यंत आली. त्याला त्यांनी विषय सोडून त्याला चार वेळा तिथं म्हणलं चल चल, तो एकदा पण नाही आला. शेवटी तुम्ही मग तुम्ही आले तिथं, मग तेव्हा ती सुटली गाडी.
म्हणजे विचार करा, आता ही त्याची बहीण आहे,
दादांनी माझं काम केले.
ही त्याची बहीण आहे. दोन त्या अशा ते ह्यांनी ज्या दिव्याला जन्म दिलाय ना, आज हिला खरंच मानायला पाहिजे त्या पोरीला.
मुलीच चांगल्या, काय मुलगा कामाचा नाही, मुलगा काही कामाचा
ही पोरगीच चांगली आहे. मुलगा तिथं पदरात बसलाय. त्याच्या मिसेसला फोन केला होता मी, त्याच्या बायकोला सकाळपासून, कालपासून त्याला मी कालपासून त्याला मी दहा फोन केले. सकाळपासून सकाळपासून ताई मी नऊ वाजल्यापासून त्याला फोन करतोय, येतो आलो येतो आलो करतोय.
हा, केले होते.
एवढी भीती वाटते का आता गाडी तर तोच चालवणार ना.
चालेल तो
हा, ही गाडी हे बघा, गाडी मी कुणाला दिलेली आहे?
कुणाला देतो का तो?
तुमच्या तुमच्या तोंडाकडे बघून दिली आहे मी काढून.
हो, माझं बरोबर आहे.
आता काय करायचं तुम्ही तुमचं ठरवा.
तुम्हीच काम केले, तुम्ही नाही काम केलं लेकानं पण.
त्याचं कर्तव्य होतं ना बाबा, एवढी गाडी सोडवली, येऊन तर भेटायचं की हो का तात्या गाडी सुटली म्हणून.
आला का सांगायला तरी?
आलं का सांगायला तरी? नाहीच ना.
बायको संघ बसला निवांत. आता मी फोन करतोय तो बायको सकाळपासून कमीत कमी दहा फोन लावले त्याच्या मोबाईलवरती. अरे बाबा तू काल मला म्हणलं येतो म्हणून, काल मला म्हणलं येतो म्हणून, दहा फोन करून सुद्धा आत्ता उत्तर मला काय मिळतंय की माझा फोन सायलेंट वरती होता. अरे थोडी तरी राव, मी मला काय त्याच्याशी घेणे देणं नाही, त्याच्या बायको संग त्याच्या त्या ह्यांच्या पोरासंग. मला ही माय माऊली माझ्याकडे आली होती म्हणून मी न्याय मिळवून दिलाय.
त्यांनी माझं दादांनी माझं चांगलं
बाकीचं त्याचं त्याच्यापाशी मला काय घेणं देणं नाही. मला जे करायचं
आणि दादांच्यामुळेच माझी गाडी सुटली, नाही तर सुटली नसती.
आणि आपल्याला गाडी त्यांना मिळाली. मला वाटतं की पहिली
औरंगाबादला ती कोण देत, ती बाई मला देतच नव्हती ना. सतरा वेळा ती सारखीच म्हणायची, विकली काय ही बाई सारखी ती विकली गाडी तर सारखीच ती म्हणायची.
हाकलून दिलं होतं, हाकलून किती वेळा हाकलून दिलो,
हा हाकलून दिलं की दोन चार चार पाच वेळा हाकलून
दोन चार वेळा एल एन टीच्या ऑफिसमध्ये गेले तर हाकलून दिलं, जा बाहेर बसा, जा खाली बसा.
हा हाकलून दिलं मला
मग आम्ही सांगितलं काय करू शकतो आम्ही ते. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थाने मला वंचितांसाठी, गरिबांसाठी या शहरामध्ये जनता दरबार चालू ठेवायचा आहे सातत्याने.
दादांनी. म्हणून दादांनाच मत द्या, दादा काम करतात, ते अजून बी पुढं सुधरवत्या लोकांना, सगळ्यांना न्याय देत्याल.
आणि त्या धन्यवाद. एवढं बोलला. माझं नऊ नंबर आहे आणि नऊ नंबरला माझं
दादांनी माझ्या ह्याच्यासारखं काम केलं.
रोड रोलर माझं चिन्ह आहे.
गाडी एवढी कुणी कुणी दिली नसती मला, आणि त्यांनी परत आणली वाघाच्या जबड्यात आणल्यासारखी.
आता जर मी एक राईट मारून येतो सर का.
थांबा, ही फोटो काढू द्या.
ठीक आहे का? बटन स्टार्ट आहे? नाही, बटन बी आहे की त्याला? ठीक आहे का? नाही, पण बटन स्टार्ट पण दिसतीये. हे थांब, नाही त्याला स्टार्टर नाही आहे. पेट्रोल किती टाकले? पेट्रोल किती टाकले?
शंभर
बघा,
शंभर
शंभर रुपये सुद्धा नव्हते मावशीकडे पेट्रोल टाकायला. सकाळपासून मला फोन येतोय, मी फोन करतोय, पेट्रोल संपलंय, पेट्रोल संपलंय, पेट्रोल संपलंय. आणि त्यांच्या गाडीत पेट्रोल टाकायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते, शंभर रुपये. म्हणजे विचार करा, यांनी ह्या गाडीचे एक हप्ता कितीचा होतो?
एकवीसशे पासष्ट रुपयाचा म्हणजे बावीसशे.
बावीस बावीसशे रुपयाचा हप्ता, बत्तीस हप्ते म्हणजे किती पैसे गेले?
आणि पहिले वीस हजार भरलेले
हा,
ऐंशीच्या आसपास गेली.
म्हणजे बत्तीस राजेश, बत्तीस
आणि गाडी
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये, जवळजवळ चौऱ्याऐंशी वीस हजार रुपये पहिले भरलेले. आणि असे मिळून गाडीचे सगळे मिळून चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये त्यांनी भरले होते.
गाडी घेताना
आणि एवढे सगळे पैसे भरून सुद्धा त्यांना त्यांची गाडी विकली होती. आणि आज मला वाटतं की खऱ्या अर्थानं आज त्यांना गाडी त्यांच्या ताब्यामध्ये मिळाली आहे. शंभर रुपयाचं पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे नाही आहेत, म्हणजे विचार करा.
आम्हाला गरिबांना कोण उभा करते?
आणि
दादांनी म्हणून केलं काम तीन वर्षापूर्वी
आमच्या मी कधी गाडी घेतली? तीन वर्षापूर्वी. तीन वर्षापूर्वी गाडी घेतली. तीन वर्षापूर्वी गाडी घेतली आणि आज तीन वर्ष झालं, चौऱ्याऐंशी हजार रुपये पुरापोटा फिरले, एवढे पैसे दिले तरी पण गाडी विकली होती.
येण्यासाठी पण दिली नसती गाडी.
आणि आज सुद्धा तीन वर्षानंतर सुद्धा मावशीकडे शंभर रुपये नाही येत. आणि आमच्या उमेदवार भारतीय जनता पार्टीचे चारशे टक्के प्रॉपर्टी वाढली. म्हणजे खऱ्या अर्थानं आजचे दिन कोणाला आले अण्णा, विचार करा. पुणेकरांनी विचार केला पाहिजे की यांना चार वर्षानंतर चौऱ्याऐंशी हजार रुपये फेडले तरी पण शंभर रुपये पेट्रोलला नाही येत. आज गाडी माझ्याकडे आणायची म्हणले, मी आता काटा बघितल्यानंतर मला परिस्थिती कळाली, कारण मी मगाशी त्यांना फोन केला होता त्यावेळेस त्या म्हणले पेट्रोल संपलंय. आता शंभर रुपयाचं पेट्रोल टाकून लेकीला घेऊन आल्यात, चावायला घेऊन आल्यात. पोटचा पोरगा नाही आला पण Vasant More आला. हेच मला पुणे शहरामध्ये करायचे. घरचे येत नसतील पण Vasant More येणार. आणि Vasant मोरेची ताकद वाढवा. Vasant More हा तुमच्या घरातला आहे आणि तात्याची ताकद वाढवली ना की ॲटोमॅटिकली पुणे शहराची ताकद वाढणार आहे.
दादांना द्या.
खासदार पुणे शहराचा हा वंचित बहुजन आघाडीचा झाला. या अशा गरिबांवरती ज्यांच्यावरती अन्याय होणार ना त्यांच्या अन्यायाला Vasant More शंभर टक्के वाचा फोडणार. तेव्हा तेरा तारीख आणि रोड रोलर लक्षात ठेवा. धन्यवाद.